निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. माजी मंत्री बाळासाहेब थोरात गटाला पुन्हा एक मोठा धक्का बसलाय. संगमनेर तालुक्यातील सिपलापूर येथील सरपंच प्रमोद सतीश बोंद्रे यांनी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत कोविड काळात केलेल्या अपहार प्रकरणी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी प्रमोद बोंद्रे यांचं सरपंच पदासह सदस्यपद रद्द केलंय. यामुळे आता थोरात गटाला मोठा धक्का बसल्याचं समोर आलंय. दीपक निवृत्ती रक्ते यांच्या तक्रारीवरून सरपंच प्रमोद बोंद्रे यांचा अपहार जो आहे तो सिद्ध झाला. प्रमोद बोंद्रे यांनी कोविडमध्ये 14व्या वित्त आयोगातून साईराज मेडिकलमधून आरोग्य व शिक्षण लसीकरण करता 30,384 रुपयांचं साहित्य खरेदी केल्याची नोंद आढळून आली आहे. त्यांचे सदस्यपद रद्द करण्याचं कारण हेच घडलंय. त्यानुसार प्रमोद बोंद्रे यांनी मेडिकल साहित्य पुरवलेल्या कामाचे 30,384 रुपये स्वीकारले असल्याचे पुराव्यानुसार दिसून येत आहे. या कारणानंच ग्रामपंचायत सदस्य तथा विद्यमान सरपंच प्रमोद बोंद्रे यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे.